राऊत सर, सर एक आपल्या आदरणीय बुवाजी बाबा देवस्थानच्या भेटीला आज सलग तिसऱ्या वर्षी आदरणीय महाराष्ट्राचे ज्येष्ठ खासदार आणि महाराष्ट्राच्या राजकीय व्यक्तिमत्वात ज्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे असे आदरणीय खासदार आपले राऊत साहेब इथे उपस्थित आहे. सलग तिसऱ्यांदा बुवाजी बाबा देवस्थानच्या अगदी मागच्याही वर्षी मी त्यांना विचारलं होतं की दादा तुम्हाला नेमकं इथं काय मिळतं, दुसऱ्या वर्षी सलग आपण इथं आलात. त्यांनी उत्तर दिलं होतं की मी बुवाजी बाबा देवस्थानच्या प्रेमात आहे आणि बबनदादा सांगळेंनी अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी केल्यामुळे इथं मला आल्यानंतर प्रसन्नता वाटते. सर, कुठल्याही इथे राजकीय स्वरूप न देता आपण अगदी मनोभावाने प्रेमाने राजकीय स्थान न देता अगदी आपली श्रद्धा ठेवून इथे येतात. तर बुवाजी बाबा देवस्थानविषयी इथं संपूर्ण महाराष्ट्रातला भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतो आणि त्याच्या मनोकामना देवाने पूर्ण करतो देव. तर आपण त्याविषयी देवस्थानविषयी दादांविषयी दोन शब्द आणि संपूर्ण महाराष्ट्राला बुवाजी बाबा देवस्थानविषयी काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश इतकाच आहे की माझ्यासारख्या माणसाला इथे सातत्यानं यावं असं वाटतं. तीच या जागेची, या देवस्थानाची ताकद आहे.
बरोबर
मी दिल्लीला होतो आणि आमचे भवन महाराज त्यांचं एकच शब्द असतं, यावंच लागतंय. <laughs> ते आम्हाला काय माहीत नाही यावं. मी बोललो येणार म्हटलं, कुठे असलो तरी येणार.
सर, खरं तर आम्हाला बरोबर
त्यानंतर पुणेकर बाबा यायलाच पाहिजे. आणि आम्ही दोन महिने आधी तारीख विचारतो, कधी आहे जत्रा, कधी आहे कार्यक्रम, कधी आहे, आपल्याला जावंच लागणार आहे तिथं. आणि फार मोठं इथे श्रद्धास्थान आहे. सामान्य जनता इकडे ज्या पद्धतीनं आलेली आहे, गोरगरिबांचं दैवत आहे, दुसरं काय असतं इथे?
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर सर, खरं तर आम्हाला सगळ्या पत्रकारांना फार आनंद वाटला की सलग आपण तिसऱ्या वर्षी आलात.
का बडेजाव आहे का इथे? काय नाही.
म्हणजे काय होतं, कधी कधी माणूस व्यक्ती राजकीय स्वार्थापोटी इथं होतो प- किंवा इतर काही असतं, पण आपण कुठल्याही स्वार्थ न ठेवता अगदी मनोभावाने देवाची सेवा श्रद्धा म्हणतात, बरोबर, श्रद्धेसाठी इथं येतात.
याला श्रद्धा म्हणतात ना.